ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून तालुक्यातील विविध विकास कामाचा शुभारंभ तसेच अण्णा हजारे यांच्या नावाने सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना देण्यात येणाऱ्या पुरस्कारांचा वितरण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. या संदर्भात मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत राळेगण येथे वरिष्ठ अधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. बैठकीत कार्यक्रमाचे रूपरेषा, ठिकाण आणि अन्य नियोजन बाबत विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेतली. या बैठकीला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, आमदार काशीनाथ दाते, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, भाजपाचे अध्यक्ष राहुल शिंदे यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी राळेगण येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, सौर ऊर्जा प्रकल्प, कृष्णा पाणी पुरवठा योजना, जल जीवन योजना, जिल्हा परिषदेच्या शाळा, खोल्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत विकसित करण्यात आलेल्या रस्त्यांच्या कामांचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित होणार असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधी या संस्थेकडून देण्यात येणाऱ्या श्री अण्णासाहेब हजारे सामाजिक गौरव पुरस्काराने सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गौरविण्यात येणार आहे. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की पद्मविभूषण अण्णा हजारे हे आपल्या जिल्ह्याचे भूषण आहे. त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निमंत्रित करण्यात आले आहे. अण्णांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित होणारा सत्कार सोहळा आणि विविध विकास कामांचा शुभारंभ जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने अभिमानाचा क्षण असेल.